MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
यवतमाळ जिल्ह्यात नव्या वीस मतदान केंद्रात वाढ. यवतमाळ जिल्ह्यात प्रमुख पक्षांकडून राजकीय हालचाली वाढलेल्या असताना निवडणूक विभाग ही लोकसभाच्या प्रशासकीय तयारीला लागला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील अंतिम मतदार यादी बावीस जानेवारी रोजी प्रसिद्ध होणार आहे. सद्यस्थितीत एकवीस लाख त्रेसष्ट हजार मतदारांची नोंद आहे. यामध्ये अठरा ते एकोणवीस या तरुण वयोगटातील पंचवीस हजार मतदारांची संख्या वाढली असून वीस नव्या मतदान केंद्राची वाढ झाली आहे. MAREGAON WARTA, Sachin Mishra.
Supervisor आणि यांनी मधुमतीला सुरुवात करायची आहे.
आणि.